सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, पहिले पाऊल शाळापूर्व तयारी मेळावा दोन हजार तेवीस अगदी काही दिवसातच महाराष्ट्रातल्या सर्व शाळेमध्ये हा मेळावा संपन्न होणार आहे. या दृष्टीने प्रत्यक्षामध्ये शाळापूर्व तयारी अभियान नेमकं काय आहे, या अभियानाची उद्दिष्टे कोणती आहे आणि या अभियानाचं स्वरूप नेमकं काय आहे यावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, बघूया आपण. मित्रांनो, शाळापूर्व तयारी अभियान काय आहे? तर शाळापूर्व तयारी अभियान हे महाराष्ट्रातील सर्व सरकारी शाळेमध्ये राबविले जाणार आहे. यामध्ये आपण गाव स्तरावर पालक, शिक्षक, अंगणवाडी ताई, तरुण, लीडर माता, लीडर माता ज्या आपण गेल्या वर्षी ग्रुपमध्ये लीडर माता निवडलेले त्या लीडर माता, स्वयंसेवक, ग्रामस्थ व शासन यांच्या संयुक्त प्रयत्नांनी जून दोन हजार तेवीस मध्ये इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्या मुलांसाठी, बालकांसाठी विशेष उपक्रम शाळेच्या आत आणि बाहेर आपण घेणार आहोत. मग आत आणि बाहेर कोणते उपक्रम आपण घेणार आहोत? तर बघा मित्रांनो, आपण सगळ्यात अगोदर सुरुवातीला शाळापूर्व तयारी अभियानाची उद्दिष्टे पाहूया. काय उद्दिष्टे या शाळापूर्व तयारी अभियानची मेळाव्याची? तर नंबर एक, पूर्व प्राथमिक स्तरावर झालेले शैक्षणिक नुकसान भरून काढणे. पूर्व प्राथमिक स्तरावर जो आपला पूर्व प्राथमिक स्तर आहे, कोरोनामुळे अगदी फक्त एक वर्ष पूर्व प्राथमिक स्तरावर विद्यार्थी शाळेत येऊ शकले, तर जे नुकसान झालेलं आहे या बालकांचं ते नुकसान भरून काढणे. त्यानंतर दुसरं, इयत्ता पहिली दोन हजार तेवीस मध्ये दाखल होणाऱ्या बालकांची तयारी करून घेणे. तिसरं उद्दिष्ट आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे मातांना आता पटत आहे, शिकण्यासाठी प्रेरित करण्यासाठी म्हणजे बालकांना स्वतः साक्षर असलेच पाहिजे हे गरजेचे नाही, हे पालकांच्या मातांच्या लक्षात आणून देणे. कारण परंपरागत काही विपरीत म्हणी प्रचलित झालेल्या ग्रामीण भागामध्ये की अडाणी आई घर वाया जाई, म्हणून आईला वाटतं की मी अडाणी आहे, काही आई अडाणी आहे आणि तिला वाटतं मी काहीच करू शकत नाही माझ्या बालकांमध्ये. मात्र हा आत्मविश्वास मातांमध्ये मागच्या एक वर्षामध्ये या शाळापूर्व तयारी अभियानच्या माध्यमातून रुजला गेला आहे, जो प्रत्यक्षात पर्यवेक्षी यंत्रणेचा घटक म्हणून मी बघतोय वेगवेगळ्या शाळेमध्ये की शिकण्यासाठी बालकांना आपल्या प्रेरित करण्यासाठी स्वतः साक्षर असलेच पाहिजे हे गरजेचं नाही, हे मातांच्या पालकांच्या आता लक्षात येत आहे आणि ते लक्षात आणून देण्यासाठी हा मेळावा एक त्याचं उद्दिष्ट आहे. एन ई पी दोन हजार तेवीसची प्रभावी अंमलबजावणी करणे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची प्रभावी अंमलबजावणी करणे आणि सगळ्यात महत्त्वाचं पाचवं उद्दिष्ट आहे लीडर मातांच्या माध्यमातून इतर मातांना प्रेरणा व प्रोत्साहन देणे. ज्या आपल्या लीडर माता आहे त्या लीडर मातांच्या माध्यमातून इतर मातांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देणे, हे पाच उद्दिष्टे ठेवून या अभियान मित्रांनो काम करत आहे. शाळापूर्व तयारी मेळाव्याचं स्वरूप कसं असणार आहे, तर या मेळाव्यात माता आणि पहिलीत जाणारी त्यांची मुलं आपल्याला या मेळाव्यामध्ये येणार आहेत. विविध काउंटर्स असतील, त्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बघूया आणि तिथं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, खेळ घेतल्या जातील. नोंदणीच्या काउंटरवर मातेला एक रिपोर्ट कार्ड दिलं जाईल, त्यास आपण विकासपत्र म्हणतो. बघा, हे नोंदणी काउंटर आहे आणि हे हातामध्ये जे देत आहे नोंदणी करणारे स्वयंसेवक या मातेच्या हातामध्ये, तर हे बघा हे हे कार्ड आहे, तर प्रत्यक्षामध्ये त्याला विकासपत्र असे म्हणतात. त्यानंतर मित्रांनो, सर्व काउंटरला भेट देण्यासाठी या मातेला सांगितलं जाईल. ही माता नोंदणी काउंटरवर आली की इथले स्वयंसेवक सांगतील की तुम्ही सगळ्या काउंटरला भेट द्या, तर सगळ्या काउंटरला भेट द्यायला सांगितलं जातील. विविध काउंटरला भेट देऊन माता पाहू शकेल की आपल्या लेकराची प्रगती कितपत झालेली आहे आणि आपण पुढच्या काही आठवड्यामध्ये नेमकं काय करायचं याविषयी देखील इथं मार्गदर्शन केलं जाईल. बालकाची शाळापूर्व तयारीबद्दल इथं माहिती सांगितली जाईल. शेवटच्या काउंटरवर बा मार्गदर्शन स्टॉल आहे हा, या शेवटच्या काउंटरवर मातेला सांगितलं जाईल की शाळे एक तुम्हाला तुमच्या बालकाची प्रगती कशी आहे आणि पुढं तुम्हाला काय करायचं आहे, आणि शाळेतले पहिले पाऊल हे पुस्तक मातेला इथं दिलं जाईल. या पद्धतीनं या मेळाव्याचं स्वरूप असणार आहे. तर चला, महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेत शाळापूर्व तयारी मेळावा घेऊया आणि बालकाच्या प्रगतीला आपण हातभार लावूया. पुन्हा नवीन व्हिडिओत नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.